सर्वांचे हात असे माझ्या पाठी म्हणायचं. हा, काय झालं माईन माझ्या कोंबड दिलेलो.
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 सकाळी उठून कोंबड माझं low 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 low.
सकाळी उठून कोंबड माझं लुलुलुलुलु.
सकाळी उठून कोंबड माझं लो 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 लो.
सकाळी उठून कोंबड माझं लुलुलुलुलु.
कोण मेल्यानो त्याची मुंडी मोडीलो.
कोण मेल्यानो त्याची मुंडी मिळवलो.
कोण मेल्यानो त्याची मुंडी मोडीलो.
कोण मेल्यानो त्याची मुंडी मिळवलो.
सकाळी उठून कोंबड माझं लो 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 लो.
सकाळी उठून कोंबड माझं लुलुलुलुलु.
सकाळी उठून कोंबड माझं लो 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 लो.
सकाळी उठून कोंबड माझं लुलुलुलुलु.
कोंबड्या बा
कोंबड्या बा
कोंबड्या शो
कोंबड्या शो.
कोंबड्या बा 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 शो.
काय झालं माईन माझ्या कोंबड दिलेलो.
काय झालं माईन माझ्या कोंबड दिलेलो.
सकाळी उठून कोंबड माझं लो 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 लो.
सकाळी उठून कोंबड माझं लुलुलुलुलु.
कोण मेल्यानं त्याचं तंगड तोडिलो.
कोण मेल्यानो त्याचं तंगड तोडिलो.
कोण मेल्यानं त्याचं तंगड तोडिलो.
कोण मेल्यानो त्याचं तंगड तोडिलो.
सकाळी उठून कोंबड माझं पंगड झालेलो.
सकाळी उठून कोंबड माझं पांगळ झालेलो.
सकाळी उठून कोंबड माझं पंगड झालेलो.
सकाळी उठून कोंबड माझं पांगळ झालेलो.
कोंबड्या बा
कोंबड्या बा
कोंबड्या शो
कोंबड्या शो.
कोंबड्या बा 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 शो.